कीर्तनकार संग्रामबापू भंडारे यांनी बाळासाहेब थोरात यांना नथुराम गोडसे होऊन जीवे मारण्याची धमकीच दिली आहे. कीर्तनावेळेस थोरातांच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केल्याचा आरोप केला. एवढंच नाही तर त्यांच्या गाडीचीही तोडफोड केल्याचं सांगितलंय. पण संग्रामबापूंनी केलेले सगळे आरोप खरे आहेत का? सोळा ऑगस्टच्या रात्री नेमकं काय घडलं जाणून घेऊयात या रिपोर्टमधून.
आणि जर छत्रपती शिवाजी महाराजांनी अब्दुल्ला फाडला, याला जर तुम्ही राजकारण म्हणत असाल तर बाळासाहेब थोरात, आम्हाला नथुरामजी गोडसे व्हावं लागलं.
अ, खरं म्हणजे अ, असं बलिदान तर मला अ, आनंदानं घेईल मी. जर कुणी तत्वाकरता विचाराकरता म्हणून आम्ही जगत असताना कुणी जर आमच्यावर असा अ, नथुराम गोडसे आमच्या पुढं आला एखादा, तर ते बलिदान घेण्यामध्ये मला आनंद आहे.
कीर्तन विरुद्ध राजकारण असा सामना सध्या संगमनेर तालुक्यात रंगलाय. एक कीर्तनकार नथुराम गोडसेला वंदनीय म्हणतो, त्याच्याच पावलावर पाऊल ठेवून एका नेत्याला जीवे मारण्याची धमकी देतो. मग भाजप नेतेही कीर्तनकाराच्या समर्थनार्थ रस्त्यावर उतरतात आणि या सगळ्या प्रकरणात आता बाळासाहेब थोरातांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. संगमनेर तालुक्यात भव्य रॅलीचं आयोजन करून या कीर्तनकाराचं पितळ उघडं पाडण्याचा प्रयत्न थोरातांनी केला.
पण आजचा तुमचा हा व्हिडिओ बघून मला तुमच्यावर सुद्धा संशय यायला लागलाय. आपण देखील तपासण्या करून घ्या साहेब, कारण घुलेवाडीच्या कीर्तनामध्ये मी राजकारणावर बोललेलाच नाहीये. आणि जर छत्रपती शिवाजी महाराजांनी अब्दुल्ला फाडला, याला जर तुम्ही राजकारण म्हणत असाल तर बाळासाहेब थोरात, आम्हाला नथुरामजी गोडसे व्हावं लागलं, कारण त्याकडे आम्ही राजकीय दृष्ट्या बघत नाही, आम्ही त्याच्याकडे महाराष्ट्राच्या अस्मितेच्या दृष्टिकोनातून बघतो, हिंदू धर्माच्या दृष्टिकोनातून बघतो.
अ, खरं म्हणजे अ, असं बलिदान तर मला अ, आनंदानं घेईल मी. जर कुणी तत्वाकरता विचाराकरता म्हणून आम्ही जगत असताना कुणी जर आमच्यावर असा अ, नथुराम गोडसे आमच्या पुढं आला एखादा, तर ते बलिदान घेण्यामध्ये मला आनंद आहे, हे तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. मी महात्मा गांधी नाही, पण त्या वैचारिक आपल्या आपल्या विचाराकरताचं बलिदान हे आनंदानं स्वीकारण्याची तयारी माझी आहे.
हा वाद पेटला सोळा ऑगस्टला. संगमनेरच्या घुलेवाडी गावात कीर्तनकार संग्रामबापू भंडारे यांचं कीर्तन होतं. यावेळी काँग्रेस कार्यकर्त्यांनी आपल्यावर हल्ला केल्याचा आरोप भंडारेंनी केला. कीर्तन संपल्यानंतर संग्रामबापू यांच्या गाडीची तोडफोड केल्याचं सांगण्यात आलं. पण या सर्व आरोपांना खोटं ठरवण्याचा प्रयत्न थोरातांनी केलाय.
संग्राम बापूंच्या समर्थकांनी गाडीवर हल्ला झाल्याचा व्हिडिओ व्हायरल केला होता. काँग्रेस कार्यकर्त्यांनीच गाडीची तोडफोड केल्याचं सांगण्यात आलं. पण असं खरंच घडलं होतं का? तर हा व्हिडिओ बघा. दहा ऑगस्टला संग्राम बापू M H fourteen G S two eight five six या गाडीतनं संगमनेरमध्ये दाखल झाले. या दिवशी हिवरगाव टोल नाक्यावरील कॅमेऱ्यांमध्ये ही गाडी पहिल्यांदा दिसली. तेव्हा या गाडीच्या डाव्या बाजूचा टायरवरचा भाग आधीच तुटलेला. संग्राम बापू सतरा तारखेला संगमनेरमधनं बाहेर पडले, पण यावेळी त्यांनी दुसऱ्याच गाडीतनं प्रवास केला. हल्ला झाला तेव्हा संग्राम बापू या गाडीत नव्हते. मग संग्राम बापूंवर हल्ला झाल्याची खोटी बातमी का पसरवली गेली? हे झालं गाडीचं. आता दुसरा आरोप होता की कीर्तन सुरू असताना थोरातांच्या पीएनं मारहाण केली, शिवाजी महाराजांवर बोलताना राडा केला. हा आरोप देखील थोरातांनी व्हिडिओच्या माध्यमातून खोडून काढलाय. सोळा ऑगस्टच्या रात्री कीर्तन सुरू असताना काय घडलं पाहूया. कीर्तन सुरू असताना संग्राम बापूंनी निलेश गायकवाड यांनी डिवचलं. कीर्तनाचा अभंग म्हणून दाखव म्हटलं. यावर गायकवाडांनी मी श्रोता असल्याचं सांगितलं. यावर संग्राम बापूंनी त्यांना सायको म्हणत अपमान केला आणि थोड्याच वेळात काही जण गायकवाड यांच्या अंगावर धावून गेले. बाळासाहेब थोरातांनी रॅलीच्या माध्यमातून त्या रात्री काय घडलं हे लोकांना दाखवलं. संग्राम बापूंनी केलेले सगळे आरोप खोटे असल्याचं व्हिडिओतनं मांडलं. मात्र थोरातांनी दाखवलेले सर्व व्हिडिओज चुकीचे असल्याचा दावा संग्राम बापूंनी केलाय.
ते मीडियावर येऊन काय सांगत होते की संग्रामबापू भंडारे घुलेवाडीत आला, त्याने राजकारण सुरू केलं आणि वेगवेगळे राजकीय भाषण सुरू केलं. मग आज त्यांनी माझे व्हिडिओ दाखवले ना भरसभेत, मग मी राजकारणावर घुलेवाडीत जे बोललो ते दाखवायला पाहिजे होतं त्यांनी. त्यांनी सापडलं का माझं राजकारणावर तिथं बोललेलं? मी बोलतो ना इतर कीर्तनांमध्ये, पण जिथे हिंदू धर्मियांमध्येच दोन गट आहे तिथे मी फार मोजून मापून फक्त माझ्या हिंदू धर्माचा प्रचार प्रसार करतो.
खरं काय किंवा खोटं काय याचा सोक्षमोक्ष लावण्यासाठी पोलीस यंत्रणा आणि न्यायव्यवस्था आहेच. पण कीर्तनाच्या व्यासपीठावरनं नथुराम गोडसेचा उद्धार करणं, एखाद्या नेत्याला जीवे मारण्याची धमकी देणं, धर्माच्या नावावर समाजात तेढ निर्माण करणं हे कितपत शहाणपणाचं लक्षण आहे याचा श्रोत्यांनीही सारासार विचार करणं गरजेचं आहे. Bureau report, N D T V Marathi, Ahilyanagar.